भगवान रामाला एक बहीणसुद्धा होती, माहिती आहे का तुम्हाला? व्हिडिओ नक्की बघा. दशरथाच्या राजवाड्यात एक सुखद घटना घडली होती. कौशल्याच्या पोटी शांता नावाची कन्या जन्माला आली. शांता जन्मतःच रूपवान होती. तिच्या अंगी राजेश्वरी गुण आणि ज्ञानसंपन्नता होती. ती मोठी होत असताना सर्वांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. परंतु शांता फक्त राजकन्या नव्हती, ती एक खास महत्त्वाची व्यक्ती होती, ज्यामुळे अनेकांचे जीवन बदलणार होते. मित्रांनो, कथेमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीराम आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच कथा तुम्हाला दररोज ऐकायला मिळतील. अशातच दशरथाचा मित्र राजा रोमपाद यांच्याकडे संतती नव्हती. राजा दशरथाने मैत्री दृढ करण्यासाठी आणि रोमपादाच्या घराणे टिकावे म्हणून एक मोठा निर्णय घेतला. त्याने शांता रोमपादाला दत्तक दिली. ही गोष्ट शांतेच्या बालपणात घडली, त्यामुळे तिला तिच्या मूळ कुटुंबाशी फारशी आठवण नव्हती. अंगदेशात शांता रोमपादाच्या राणीप्रमाणे वागवली जाई. तिने लहानपणापासूनच अभ्यास, नृत्य, संगीत आणि राज्यकारभार शिकला. ती मोठी होत असताना तिचा प्रभाव प्रजेवर सुद्धा पडत होता. तिच्या बुद्धिमत्तेमुळे आणि करुणेच्या स्वभावामुळे राज्यातील प्रजाजन तिच्यावर प्रेम करत होते. शांतेचे आयुष्य एकदम शांततेत चालले होते. परंतु एका वळणावर अंगदेशाला मोठे संकट आले. अनेक वर्षे राज्यात पाऊस पडला नव्हता. नद्या सुकल्या, शेतकरी हवालदिल झाले आणि प्रजेवर उपासमारीची वेळ आली. राजा रोमपाद आणि दरबारातील मंत्री चिंतेत पडले. त्यांनी अनेक यज्ञ केले, परंतु त्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यानंतर एका अनुभवी ऋषीने राजा रोमपादाला सल्ला दिला. ते म्हणाले, राजन, हे दुष्काळाचे संकट संपविण्यासाठी एकच उपाय आहे. तुम्ही ऋष्यशृंग नावाच्या तपस्वी ब्रह्मचारीला येथे आणावे. त्यांच्या पवित्र उपस्थितीत यज्ञ केला तर नक्कीच पाऊस पडेल. ऋष्यशृंग हा एक युवा तपस्वी होता, जो आपल्या वडिलांसोबत जंगलात एकांतवासात राहायचा. त्याला बाहेरच्या जगाचे ज्ञान नव्हते. त्याचे जीवन अत्यंत साधे होते आणि त्याच्या तपस्वी शक्तींमुळे तो वेगळा ओळखला जायचा. परंतु तो एक गोष्ट पाळायचा, ती म्हणजे त्याने एका स्त्रीला कधीही पाहिले नव्हते.
राजा रोमपादाला ही गोष्ट माहीत होती, परंतु त्याला समजले नाही की ऋष्यशृंगला अंगदेशात आणायचे कसे. अशा वेळी शांता पुढे सरसावली. शांतेने मनोमन ठरवले की ती स्वतः जंगलात जाऊन ऋष्यशृंगला राज्यात घेऊन येईल. ती आपल्या सेविकांसह जंगलात पोहोचली. तिने तपस्वी वस्त्र परिधान केले आणि ऋष्यशृंगच्या आश्रमाजवळ राहू लागली. देवी शांताने एका दिवसातच ऋष्यशृंगशी संवाद साधायला सुरुवात केली. ती त्याच्यासोबत गप्पा मारत असे, त्याला वेगवेगळ्या गोष्टी दाखवत असे. ऋष्यशृंग प्रथम कुतूहलाने तिच्याकडे पाहत होता, कारण त्याच्यासाठी हे नवीनच होते. काही दिवसातच ऋष्यशृंग शांतेवर विश्वास ठेवू लागला. ती त्याला अंगदेशातील परिस्थितीबद्दल सांगू लागली. तिने सांगितले, आमच्या राज्यात पाऊस पडत नाही. तुमच्या येण्याने ही परिस्थिती बदलू शकेल, असे ती म्हणाली. ऋष्यशृंगने तिची विन विनंती मान्य केली. पुढे जाऊन राज्यात पोहोचताच ऋष्यशृंगने राजा रोमपादाच्या दरबारात यज्ञ सुरू केला. त्याच्या तपश्चर्येमुळे आणि यज्ञामुळे वातावरण बदलू लागले आणि काही तासातच आकाश ढगांनी भरले, विजा चमकल्या आणि पावसाचा पहिला थेंब जमिनीवर पडला. प्रजेचा आनंद गगनाला भिडला. पावसाचे संकट संपल्यावर राजा रोमपादाने ऋष्यशृंगचे आभार मानले आणि आपल्या दत्तक कन्येचा विवाह त्याच्यासोबत करण्याचा प्रस्ताव ठेवला. ऋष्यशृंगने ते आनंदाने स्वीकारले. देवी शांताने देखील ऋष्यशृंगमध्ये एका आदर्श पतीचे गुण पाहिले आणि ती त्याच्यासोबत विवाहबद्ध झाली. काही काळ लोटल्यानंतर दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करण्याचे ठरवले. त्यासाठी त्याला ऋष्यशृंगची गरज होती. देवी शांताच्या मध्यस्थीने ऋष्यशृंग अयोध्येत पोहोचला आणि त्याने पुत्रकामेष्टी यज्ञ सुरू केला. या यज्ञामधून भगवान राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. अयोध्येत आल्यानंतर देवी शांताला एक सत्य समजले की राम तिचा सख्खा भाऊ होता. दशरथाने तिला लहानपणी रोमपादाला दिले होते, त्यामुळे तिला याची कल्पना नव्हती. म्हणून तिने रामाला भेटायचे ठरवले.
जेव्हा तिने रामासमोर आपली ओळख दिली तेव्हा भगवान रामाने तिला नम्रपणे स्वीकारले. परंतु तिच्या मनात एक कडवट भावना होती. दशरथाने तिला का विसरले? का कधीच तिची चौकशी केली नाही? पुढे शांता अयोध्येत काही काळ राहिली आणि रामासोबत बंधाचे नाते पुन्हा निर्माण केले. परंतु शेवटी ती ऋष्यशृंगसोबत अंगदेशात परत गेली. तिचा त्याग आणि समर्पण आजसुद्धा विस्मरणात गेले असले तरी तिची कथा प्रेरणादायक आहे. शांता फक्त एक राजकन्या नव्हती, ती त्याग, धैर्य आणि कर्तृत्वाची मूर्ती होती, ज्यामुळे रामायणाच्या घटनांवर मोठा परिणाम झाला. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीराम, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि आपल्याच sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.